भाऊ, माझी ladkibahin yojna महाराष्ट्र शासनाने जाहीर केल्यापासून तर लाडका भाऊ देवा भाऊ असे एक स्लोगन चालू आहे. काल रक्षाबंधनाच्या निमित्ताने पुऱ्या महाराष्ट्राभर सर्व शहरामध्ये लाडक्या बहिणींनी देवाभाऊच्या आभारासाठी एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्यामध्ये लाखोच्या संख्येत महिला जमा झाल्या होत्या.
महाराष्ट्र शासनाच्या या सरकारने यावेळेस मध्य प्रदेशमध्ये ही योजना चालू असताना तिथे ज्या शिवराज चव्हाणला जशा प्रकारे रिस्पॉन्स मिळाला आणि आजच्या घडीला ज्या महिला आहेत ह्या महिलांचा कुठेतरी भारतीय संस्कृती ही मेल डॉमिनेटेड असल्यामुळे महिलांबद्दल एक आदर, एक कुठेतरी महिलांना समाजाच्या दृष्टिकोनातून वेगळ्या पद्धतीने पाहिल्या जाते, तो महिलांमध्ये एक अपसेटपणा होता. परंतु ही योजना आल्यानंतर प्रत्येक विरोधी पक्षाला असं वाटलं की ही योजना येऊन ही सक्सेस होणार नाही, महिलांना ते काही मिळणार नाही. पण ज्या दिवशी महिलांना पैसे मिळाले खात्यामध्ये, मी सांगतो का मलाही काही महिलांनी काल माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या खात्यात पैसे गेले, ज्यांचं मी 2,500 ते 3,000 महिलांचं मी इथे रजिस्ट्रेशन केलं आणि कलेक्टर ऑफिसमधून मला त्यांचा OTP येऊन अप्रूव्ह झालं. तर अशा या महिलांना एक आनंद झाला आणि त्या आनंदाच्या भरामध्ये जो काही आता रिस्पॉन्स देतो आणि आमचे देवेंद्र भाऊ नी मनामध्ये जे योजनांचे त्यांच्याकडे आता असा पाऊस आहे, तीच योजना नाही, महिलांसाठीच ती झालेली योजना नसून दुसरी जी 12वी नंतरच्या उच्च शिक्षणासाठी ज्या महिलांना, ज्या मुलींना गोरगरीब मुली आहेत बिचाऱ्या पैसे भरू शकत नाही, अशा मुलींना त्यांनी फ्री एज्युकेशन केलं. हा एक महत्वाचा फॅक्टर आहे, जेणेकरून आता सध्या देवाभाऊ, आमचे लाडके भाऊ देवाभाऊ असा हा जो आहे आणि हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आता पुढच्या तुम्हाला दिसून येईल त्या महाराष्ट्रामध्ये आत्ताच 10 ते 15% व्होटचा जो आमचा शेअर मायनस चालला होता, एक फेक नेरेटिव्हमुळे त्यांनी लोकांच्या मनात जो बसवला होता तो हळूहळू प्लस होत चालला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचीच सरकार येईल आणि मोठ्या संख्येने येईल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
पत्राचार घोटाळ्यामध्ये ईडीच्या कारवाईला सामोरे गेलेले संजय राऊत यांनी काल नागपुरामध्ये भाष्य केलं की नागपुराच्या एका नेत्यामुळे आम्हाला जेलात जावं लागलं. काय मत आहे तुमचं?
आमची सरकार असताना आणि नरेंद्रभाऊ मोदी यांचा जो कॉन्सेप्ट आहे का बुवा जे भ्रष्टाचारी लोक आहेत, ज्यांनी भ्रष्टाचार केला आणि खरंच प्रत्येक देशाला जिथे भ्रष्टाचार माजला जातो तिथचे इकॉनॉमी असो किंवा तिथचा जो जनता असते ती त्रस्त असते, म्हणून त्यांनी एक जो निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये आमचे सरकार असताना आमच्या देवेंद्र भाऊंनी प्रत्येक भ्रष्टाचाराचे जे काही काळे पिवळे धंदे असेल ते उघडकीस आणले. त्यामुळे ह्या सरकारला त्या सरकार त्याच्या विरोधात गेले आणि सरकारच्या विरोधातले लोक त्यांना बोलायला लागले, परंतु त्याच्यात काही तथ्य नाही. अजूनपर्यंत त्यांना बेल जमानतीवर आले आहे संजय राऊत, तुम्ही लक्षात ठेवा, अजूनपर्यंत तुम्ही मोकळे झाले नाही. जे पत्राचार घोटाळा आहे तो अजून तुम्हाला मोकळेपणा मिळाला नाही. अजून तुम्हाला कोर्टातून ज्यावेळेस दोष सिद्ध होईल तेव्हा, तोपर्यंत तुम्ही ईडीच्या कारवायाची तुम्हाला फेसच करावा लागेल.
टाइम्स नावाच्या एका संस्थेने सर्वे केलेला, विधानसभेच्या चुनाव संदर्भात सर्वे केला, त्या सर्वेनुसार 95 ते 105 जागा भारतीय जनता पक्षाला दाखवल्या आणि काँग्रेसला 40 जागा दाखवल्या. तर याच्यामध्ये काँग्रेसचं मत आहे की असे फेक सर्वे आम्ही खूप बघितलेले आहे, पैसे देऊन bjp असे सर्वे करतात. काय मत आहे तुमचं?
सर्वे तर हा दिसतोच आहे, तुमचा सर्वे आम्ही पाहिला आहे. काँग्रेसच्या सरकारमध्ये बी सर्वे व्हायचा. सगळ्या सर्वे करत असताना प्रत्येक एजन्सीला जे काम दिलं असते ते प्रामाणिकपणे ते करतात. आणि तो हा तर काहीच नाही, हे तर 95 आणि 110 जवळपास दाखवला आहे. येणाऱ्या 2 महिन्याच्या काळामध्ये तुम्ही पाहत राहाल, तुम्हाला हळूहळू हा सर्वे वाढलेला दिसेल आणि त्यांचा सर्वे घटलेला दिसेल. कारण का जनतेच्या मनामध्ये आजही हा भ्रम, लोकसभेच्या ज्या सीटा आल्या, लोकसभेमध्ये जो नेरेटिव्ह चालला त्यामुळे जे भारतीय जनता पार्टीचं आमचं शेअर कमी झालं नाही, आम्हाला मतदान तेवढंच झालेलं आहे. म्हणजे आमचं फक्त 2 लाख होतं जास्त आहे महाविकास आघाडीला आणि bjpला 2 लाख कमी आहे, परंतु त्या तेवढ्या डिफरन्ससाठी आमच्या सीटा जास्त गेल्या. bjpला मतदान लोकांनी जे bjpला मतदान दिलं ते बरोबर आहे. तर या नेरेटिव्हमुळे थोडंसं आमचं नुकसान झालं, परंतु येणाऱ्या <clears throat> काळामध्ये तुम्हाला अजून आमच्या सीटा वाढलेल्या दिसेल.
महाराष्ट्रामध्ये जनरल इलेक्शन असेंब्लीचे जे आहे ते डिसेंबर अंतपर्यंत म्हणजे पर्यंत जाऊ शकतात अशी संभावना व्यक्त करण्यात येत आहे. याच्यावरती विरोधकांचा हल्ला करताय. महायुती हे लोकसभेच्या इलेक्शनला घाबरल्यामुळे विधानसभेचे इलेक्शन समोर ढकलत आहे असे आरोप महायुतीवर bjpवर होत आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
अशा प्रकारचं काही नाही. एक ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिसर, इलेक्शन कमिशन हा वेगळा प्रकार आहे, हा काही सरकार म्हणून नाही आहे आणि ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट आहे. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच, अरे जम्मू काश्मीरला का घेतलं तर जम्मू काश्मीरला फोर्स लावा लागतो, नंतर इकडे आपले काही सण वगैरे येत आहे, ह्या सगळ्या सीझनचा विचार करून त्यांनी इलेक्शनचा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये सरकारचं काही नाही आहे आणि सरकार या गोष्टीकडे लक्ष देतं. सरकार फक्त आपल्या ज्या yojna आहे त्या लोकांना गोरगरिबापर्यंत कशा पोहोचल्या पाहिजे, या योजनाचा सगळ्या लोकांना फायदा झाला पाहिजे आणि कास्तकाराबद्दल जे काही विजेच्या बिल माफ केल्याबद्दलच्या yojna आहे त्यासुद्धा त्यांना करायच्या आहे. आणि इलेक्शन कमिशन स्वतंत्र आपली हे आहे, ते स्वतंत्र विचार करून त्यांनी आपलं ठरवलेलं आहे. पण ह्या विरोधांना आता लोकसभेच्या इलेक्शनचा हवा लागल्यामुळे त्यांना सगळं म्हणजे एखाद्या माणसाने जर आपला निगेटिव्ह चष्मा घातला तर त्यांना सगळं निगेटिव्ह दिसतं, पण आम्हाला सगळं पॉझिटिव्ह दिसत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सुरू करून दाखवू.